नमस्कार माझ्या मित्रांनो, आज मी तुम्हाला माझी मुंबई स्वच्छ मुंबई याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. मित्रांनो, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि भारताची आर्थिक राजधानी आहे. तसेच अनेक लोकांची स्वप्ननगरी आहे. असं म्हणतात, मुंबईत गेलेला व्यक्ती कधी उपाशी राहणार नाही, कारण मुंबईला आराम माहीतच नाही. अशा या सुंदर मुंबईत अनेक लोकांचे लोंढेचे लोंढे येतात. देशाच्या विविध कानाकोपऱ्यातून तसेच विदेशातून सुद्धा नोकरीनिमित्त, शिक्षणासाठी, उद्योगासाठी लोक मुंबईत आले. मुंबईने लोकांना आपलेसे केले. बम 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 बंबई, बंबई मुझको जम गई. मुंबईने लोकांना आधार दिला, हाताला काम दिले, लोकांच्या हाती पैसा आला. मुंबई भारत देशातीलच नव्हे तर अख्ख्या जगातील एक आंतरराष्ट्रीय शहर आहे. जगातील पहिल्या दहामध्ये मुंबईचा क्रमांक लागतो. पण स्वच्छतेचे काय? मुंबईत जवळजवळ दोन कोटीपेक्षा जास्त लोक राहतात, त्यामुळे ते दाटीवाटीने राहतात. मुंबईचे क्षेत्रफळ कमी आणि लोकसंख्या जास्त. या वाढत्या लोकसंख्येमुळे मुंबईला भार सोसेना झाला. लोकसंख्येच्या भस्मासुरामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या. त्यातील एक महत्त्वाची समस्या म्हणजे अस्वच्छता. एकीकडे उंच उंच टॉवर बिल्डिंग उभे राहताना दिसतात, तर दुसरीकडे एकविसाव्या शतकात झोपडपट्टी आपल्याला अजूनही दिसते. झोपडपट्टी, गल्लीच्या वस्ती यामुळे आपल्या मुंबईचे सुंदर रूप बिघडले पाहताना दिसते. एवढेच काय, देशातील विविध ग्रामीण भागातून आलेले लोक सुद्धा या मुंबईचे सुंदर रूप बिघडवलेले पाहताना दिसते. सांग आता तुम्ही म्हणाल, हे सर्वात प्रथम म्हणजे सुंदर मुंबईतील सुंदर भर म्हणजे झाडे. लोकांनी स्वतःच्या घर राहण्यासाठी, स्वतःच्या घरासाठी अनेक झाडांची कत्तल केली. त्यामुळे प्रदूषणात भर पडली. प्रदूषणात भर पडली. मुंबईतील प्रत्येक व्यक्तीला टू व्हीलर, फोर व्हीलर असावीशी इच्छा असते. त्यामुळे प्रायव्हेट वाहनांची संख्या वाढली की वायू प्रदूषणात भर पडली. प्लॅस्टिकचा बेसुमार बेसुमार वापरामुळे पावसाळ्यात गटारेचे गटारे तुंबून पावसाचे पाणी माणसांच्या वस्तीत शिरले. त्या त्यामुळे प्लॅस्टिक टाळा, प्रदूषण टाळा, कापडी पिशवीचा वापर करा अशा विविध घोषणा देऊन सुद्धा किंवा जनजागृती करून सुद्धा लोक आजही प्लॅस्टिकचा वापर बेसुमारीने करत आहेत. सामान्यतः जास्तीत जास्त लोक तंबाखू खाणारे दिसून येतात. त्यामुळे रेल्वे स्टेशन, बस स्थानक, बाग किंवा उद्यान अशा विविध सार्वजनिक ठिकाणी घाण राजसपणे पान इकडे तिकडे थुंकून आपल्या अस्वच्छतेचे अस्वच्छतेचे प्रणाम प्रमाण दाखवतो. य काही व्यक्ती धूम्रपान करतात. धूम्रपानामुळे सुद्धा हवा प्रदूषित होते. त्याचा त्याचा त्रास दुसऱ्यांना होऊ शकतो. काही व्यक्ती इकडे तिकडे थुंकतात. आजारी माणसाची थुंकी वाटे असे जीवजंतू बाहेर पडतात. त्याचा त्रास समोरील व्यक्तीला होऊ शकतो. काही काही ठिकाणी घरातील केअर कचरा रस्त्यावर फेकला जातो. त्यामुळे घंटागाडी आली किंवा नाही, तो कचरा इतर कारणा कारणामुळे किंवा त्यामुळे तो कचरा दोन तीन दिवस तिकडेच खचून राहतो. त्यामुळे दुर्गंधी पसरते. अशामुळे माणसाला त्याचा त्रास होऊन अस्थमा किंवा श्वसनाच्या विकारांना सामोरे जावे लागते. सांडपाण्याची योग्य विल्हेवाट न लावला गेल्यामुळे, तसेच सांडपाणी आणि शुद्ध पाणी अश शुद्ध पाणी एकत्र एकत्र होण्यामुळे माणसा माणसाला त्याचा परिणाम माणसाच्या आरोग्यावर होतो. डास, मच्छर यांचा फैलावा जास्त होतो. दुर्गंधीमुळे सगळीकडे अशुद्ध हवा निर्माण होते. या सर्व सर्व गोष्टींचा परिणाम आपल्या स्वच्छ मुंबईवर होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, माझी मुंबई स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई राहावी म्हणून आपण काय केले पाहिजे? कचरा कचरा कुंडीत टाकावा. माणसाने इकडे तिकडे कुठेही थुंकू नये. पान खाऊन थुंकणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई करावी. प्रत्येकाने एक तरी झाड लावावे. पा प्लॅस्टिक टाळा. प्लॅस्टिक टाळा. कागदी किंवा कापडी पिशवीचा वापर करा. आपलं आरोग्य आपल्या हाती आहे. म्हणून आपलं आरोग्य स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी लोकांनी मदत करावी. पाईप फुटली की त्वरित जवळील केंद्राशी संपर्क साधावा. पावसाळ्यापूर्वी सर्व गटारे स्वच्छ करून घ्यावीत. कोणत्याही प्रकाराचा कचरा गटारामध्ये टाकू नये. कोणत्याही प्रकाराचा कचरा गटारामध्ये टाकू नये. रेल्वे, विमानतळ अशा विविध सार्वजनिक ठिकाणी माणसाने पान खाऊन थुंकू नये. स्वच्छतेसाठी दरवर्षी स्वच्छतेसाठी मुंबई महानगरपालिका करोडो रुपये खर्च करते. त्या स्वच्छता सेवकांशी आदरणीय वागा. त्यांचा या कार्यात सहभाग दर्शवा. माझी मुंबई स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई राहावी. सर्वांनी प्रयत्न करावा. कराल ना तुम्ही पण प्रयत्न? धन्यवाद.